हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच मराठवाड्यामध्ये आणि विदर्भाच्या बऱ्याच भागामध्ये धुवाधार व अतिधुवाधार पाऊस सुरू आहे सर.
हम्म, हम्म, हम्म.
आणि सर, आता बरेच शेतकरी फोनसुद्धा करत होते की सर, हा पाऊस बंद कधी होणार आणि या पावसाचं स्वरूप कसं राहणार, म्हणजे किती दिवस हा पाऊस राहणार आणि कोणत्या पद्धतीचा राहणार, तर याबद्दल एक शेतकऱ्यांना महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्यावी सर तुम्ही.
नक्कीच. सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या आणि महाराष्ट्राला शिवछत्रपती महाराजांनी जे काही स्वातंत्र्य दिलं त्या दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
हो.
आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये हिंगोली असेल, नांदेडच्या उत्तर भागात असेल, जिंतूर पट्टा, मंठा, अंबड, पैठण हे जे काही भाग आहेत त्या भागांना धुवाधार पाऊस चालू आहे.
हां.
बीडमध्येही अनेक ठिकाणी अनेक शहरांना पुराचे देखील चित्र व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचले आहेत.
बरोबर आहे.
अहिल्यानगरमध्ये सुद्धा रात्रीपासून 14 तारखेला काही ठिकाणी अनेक भागांमध्ये पाणी सुरू झालेले आहे.
हां.
महाराष्ट्रामध्ये 13 ऑगस्टची जी तारीख होती ती वातावरण चेंज करणारी तारीख आपल्याला ठरलेली आहे. खानदेशसाठी सुद्धा 14 तारखेला खानदेशच्या तुरळकच भागामध्ये पाणी झालं आहे.
हो.
पण त्या शेतकऱ्यांना विनंती आहे, आता जे काही व्हिडिओमध्ये बोलतोय त्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष ठेवून ऐका. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा दक्षिणेकडील पैठण, गंगापूर, वैजापूरमध्ये सुद्धा शेतातून पाणी लोटलं सुद्धा आहे. जो शब्द दिला होता तो पूर्ण देखील झालेला आहे.
हां, हां.
पण चित्र मी पहिल्यापासून एक गोष्ट महत्त्वाची सांगतोय की एका रात्रीमध्ये किंवा एका दिवसामध्ये पाऊस हा कधीच संपूर्ण भाग घेत नाही. मग तुमच्या मनात पडलेला जो काही प्रश्न आहे की एकंदरीत मग सगळे भाग घेणार तरी कधी आणि तुमची जी काही पावसाची प्रतीक्षा आहे ती संपणार तरी कधी, हे तुम्हाला मी वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितले.
बरोबर आहे.
आता लक्ष देऊन शेवटपर्यंत माहिती आहे का, कारण की हे पुढचे 2 दिवस जे आहेत ते शेतात नाहीत, नदीत सुद्धा पाणी मावणार नाही अशी परिस्थितीची पाहायला मिळणार आहे. तर आता ऐका चित्र पुढील कंडिशन कशी असेल. सुरुवात करतोय खानदेशपासून. ज्या पावसापासून वंचित राहिलेला खानदेशचा भाग आहे तो आज मध्यरात्रीपर्यंत 70% भाग तो कव्हर करेल. कालची सुरुवात 30% राहिली, पण आजची 15 ऑगस्ट ही 60 ते 70% राहील.
हो.
धीर सोडू नका, कुठल्याही प्रकारचा पाऊस तुम्हाला सोडून जाणार नाहीये.
हां. हो.
मराठवाडा आणि विदर्भ याची पार्श्वभूमी वेगवेगळी आहे. छत्रपती संभाजीनगर पासून तर पूर्ण मराठवाडा दक्षिणेकडे, मंठ्यापासून लोणारपासून दक्षिणेकडे पूर्ण मराठवाडा हा सकाळपासून चांगला धुवाधार नदीला पाणी येईल अशी परिस्थिती अनेक तालुक्यांची आहे.
हां, हां.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक भागांमध्ये खूप पाऊस झाला आहे. तर त्यांचे सर्व जिल्ह्यांची नावं आपण प्रत्यक्षात घेऊयात. नाशिक क्षेत्र, अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, सातारा, सांगली अजूनही दिवसभर तुमच्या भागामध्ये खूपच पाऊस होणार आहे. निश्चिंत राहा. 15 ऑगस्ट सुद्धा धुवाधार पावसाचे आहे.
हो.
कदरून जाल अशी परिस्थिती निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही, काळजी करू नका. आता मराठवाड्यातलं पूर्ण जिल्ह्यांची माहिती घेऊ आणि एकंदरीत ज्या भागांना सोडले त्याबद्दल आपण व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने त्यांना त्या टायमिंगनुसार देखील अंदाज सांगण्याचा प्रयत्न करूयात.
बरोबर आहे.
आज परत मराठवाड्यातल्या जालना, बीड, छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या ज्या भागांमध्ये पाऊस सकाळपासून सुरू झालाय तो पाऊस पूर्वेकडे येत असल्यामुळे तो जसा जसा पूर्वेकडे सुरू झाला अगोदर हिंगोलीमध्ये याच्यामध्ये, तर दुपारनंतर तो हळूहळू कमी सुद्धा होईल, काळजी करू नका. पण रोज आज 15 आहे, उद्या 16, 17, 18 असे 3-4 दिवस लगातार हा पाऊस होणार आहे.
हां.
उघडेल कधी या भागामध्ये हे देखील सांगणार आहे, पण व्हिडिओमध्ये तुम्हाला टिकून राहायचे, कारण की ज्या भागांमध्ये पाणी कमी आहे त्या भागांबद्दल देखील बोललंच पाहिजे. तर आज दुपारनंतर किंवा काही ठिकाणी 11-12च्या दरम्यान जळगावच्या उत्तरेकडील भागांना पाऊस हा चांगल्या पद्धतीचा होणार आहे.
बरोबर.
आज जे काही बुलढाण्यामध्ये जे काही सोडलेले भाग होते, मलकापूर, दक्षिण साईड, उत्तर चिखली वगैरे भाग, त्या भागांना देखील होणार आहे. काही ठिकाणी मेघगर्जनेचे प्रकार हे याच भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळतील, बुलढाणा उत्तर आणि मलकापूर दक्षिण हे भाग.
हां, हां.
जामनेरमध्येही आज काही ना काहीतरी पाऊस झाल्याची नोंद राहणार नाहीये. कन्नड, सिल्लोड, भोकरदन, जाफराबाद या भागात देखील आज संध्याकाळपर्यंत पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही. त्या भागांना आजही थोडंफार सोडलं तर त्यांनी सकाळपर्यंतची वाट बघायची, देर सोडायचा नाहीये. धुळे, नंदुरबार, शहादा, शहादाच्या उत्तरेकडील भागांना पाऊस सकाळपासून चालू आहे नंदुरबार वगैरे भागामध्ये.
बरोबर. हो.
त्यांनी असं समजत नाही की आपल्या गावात नाही पडला म्हणजे सगळीकडे पडला नाही, असं होत नाही. आपल्याही आजूबाजूला पाऊस झालेला आहे. पण आजच्या 15 तारखेला तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती कुठे कुठे पाऊस झालाय ते संध्याकाळपर्यंतच्या 11 वाजेपर्यंत नक्की व्हिडिओ येऊन जातील. अकोला, अमरावतीमध्ये काही ठिकाणी गरमी वाढणार आहे. आज थोडं उन्हाचा चटका पाहायला मिळेल, पण इथे सुद्धा मेघगर्जनेचा पाऊस आज संध्याकाळी मध्यरात्रीपर्यंत आवर्जून होणार आहे.
हां, हां.
नागपूर, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये काही ठिकाणी गर्जनेचा तर काही ठिकाणी झडीचा पाऊस देखील पाहायला मिळेल अशी परिस्थिती आहे. तर एकंदरीत मराठवाडा आणि खानदेश या भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होईल हे कालही सांगितलंय. आणि आज आपण पाहतोय बसमतमध्ये काही ठिकाणी घरं हादरायला लागलीत, असं गरजायला लागले, त्यामध्ये घनसावंगीचा नंबर आहे, परतूरचा नंबर आहे.
बरोबर आहे.
आता हे झालं पाऊस पडण्याचे चित्र. जरी नसेल समजलं तर पुन्हा एका मिनिटात सांगण्याचा प्रयत्न करतोय. खानदेश निश्चितपणे तो घेणारच आहे हा शब्द आणि विश्वास ठाम आहे, कारण की या पावसात मोसमी वारे नाहीत जेणेकरून पाऊस ढकलून 2-4 दिवसासाठी पुन्हा उघडेल. हा पाऊस पडेल तेव्हाच उघडेल हे खानदेशकरांना शब्द आहे.
हो.
आणि एवढीच हा शब्द तुम्ही सगळ्यांना शेअर करून एक तर माझा ह्या 2-3 दिवसाचा तुमच्या भागातला पाणी लोटल्याचा, तुमच्या विहिरीला पाणी आणण्याचा जो काही शब्द आहे तो पूर्ण करून दाखवेल. आणि आता तुम्ही हा व्हिडिओ शेअर केल्यामुळं माझा अपमान देखील त्या भागामध्ये इतका होईल. त्यामुळे आवर्जून तुम्हाला विश्वास देतोय की जोपर्यंत पोळ्यापर्यंत तुमच्या भागामध्ये पाणी येत नाही तोपर्यंत पाऊस हा उघडणारच नाही, हा शब्द तुम्हाला. सेम कंडिशन मराठवाड्यासाठी आहे आणि विदर्भासाठी आहे.
हां.
आता कदरलेल्या भागांसाठी बघा ठाकरे सर, जो काही हिंगोली असेल, घनसावंगी असेल, अनेक परभणीचा भाग असेल, नांदेड असेल, सातारा, सांगलीपासून अनेक भाग आहेत, बीडमध्ये सुद्धा जे काही गेवराई पट्टे वगैरे सोडले, माजलगाव कुरुल भाग सोडले तर हा पाऊस ऑलरेडी कदरलेला आहे, ते उघाड मागतायत.
हो. हं.
पण राजांनो 20 तारखेपासून तुम्हाला थोडी 2-4 दिवस कामे करता येईल, पण गणेश उत्सवात सुद्धा पाऊस धुमाकूळच घालणार आहे, हा देखील तुम्हाला मागेच मी अंदाज दिलेला आहे. एकंदरीत जर चित्र पाहिलं स्पष्ट महाराष्ट्राचं, की जे काही IMD ने सुद्धा सांगितलं होतं मागील काळामध्ये की यंदा 106% नोंद होईल, तुम्ही स्वतःहून म्हणताल की 106% नोंद झाल्याशिवाय राहणार नाहीये. एकंदरीत असं चित्र आहे.
खानदेश आणि मराठवाडा या भागामध्ये थोडा एवढा डिफरन्स आहे की मराठवाड्याला पहिल्यापासून थोडे भाग वगैरे तर पाऊस चांगला आहे, खानदेशला पहिल्यापासून पाऊस चांगला नाही. पण हे चित्र सुद्धा 24 तासात पालटेल तेव्हाच तुमच्या कमेंट पाहायला मिळतील. आणि ठाकरे सर एक महत्त्वाचं असं सुद्धा आहे, तुम्ही जी काही माहिती घेता पोटतिडकीने ही शेअर होत नाहीये आणि ज्यांना पाऊस पडला तोही कमेंट करत नाही, ते आवर्जून आज कमेंट मला पाहिजेत, जेणेकरून मला त्या भागातील डिटेलिंग काढायला तिथे काही पाऊस पडला हे देखील आवर्जून दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगायला सोपं जातं. काही व्यतिरिक्त माहिती असेल तर बोलू शकता.
बरोबर आहे. Okay okay, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल. आता जे काही शेतकऱ्यांचे कमेंट व प्रश्न येईल ते आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच घेऊया.
जय शिवराय.
हो, धन्यवाद.